नमस्कार मित्रांनो, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग व माझ्यासोबत ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब, तसेच आपले बारा गोंगे साहेब.
यांचं नाव घ्या.
तर आज हा व्हिडिओ काढण्याचे कारण असे की आमचे मामाश्री, आमचे प्रेरणास्थान माननीय राहुलजी चौतमोल यांचा आज आम्ही या ठिकाणी सत्कार केलेला आहे. तर यांचा सत्कार करण्यामागे कारण असं की आमच्या मामाश्रीने या ठिकाणी नवीन ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि त्यांच्याकडे दोन ट्रॅक्टर या ठिकाणी झालेले आहे. वकील साहेब, एक नाही, दोन ट्रॅक्टर बरं.
क्या बात, अभिनंदन, अभिनंदन.
तर एक आनंदाची गोष्ट अशी आहे की एक चळवळीचा माणूस ज्या वेळेस चळवळ चालवत असताना पण कुठेतरी आपल्या परिवाराचं, आपल्या उद्योगधंद्याचं भान ठेवून ज्यावेळेस प्रगती करतो, तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांना पाहून या ठिकाणी प्रोत्साहन येते की कुठेतरी चळवळ चालवत असताना माणसाने आपल्या परिवाराकडे, उद्योगधंद्याकडे लक्ष देणं सुद्धा गरजेचं आहे. आणि हीच वाटचाल आमचे मामाश्री राहुलजी चौतमोल या ठिकाणी करत आहे. तर आज त्यांनी दोन ट्रॅक्टर या ठिकाणी उभे केले. एक शोषित, पीडित, वंचिताचा घटक जर आज प्रगती या ठिकाणी करतो, तर कुठेतरी आमच्यासारख्याला सुद्धा त्या ठिकाणी अभिमान होतो की कमीत कमी आमचा मामाश्री या ठिकाणी तरक्की करत आहे आणि आम्ही त्यांना त्यांची तरक्की पाहून आम्ही त्यांचे पाठलाग त्या ठिकाणी करू की कमीत कमी मामानं दोन ट्रॅक्टर या ठिकाणी घेतले, पण कमीत कमी आम्ही मोटरसायकल तरी आमची या ठिकाणी घेऊ. तर असे आमचे मामाश्री, आज आम्हाला खरंच आनंद या ठिकाणी झालेला आहे, कारण मामाश्री इतकी मोठी हस्ती आहे, कारण त्यांनी करंजखेड गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणलेला आहे. म्हणजे काय, तर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्यांच्या माध्यमातून त्या करंजखेड गावामध्ये या ठिकाणी झालेला आहे. आणि ज्या वेळेस मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आंबेडकरी अनुयायांना सांगू इच्छितो की एक वेळेस आपण करंजखेड गावाला भेट द्या आणि त्या करून खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी पाहण्यासाठी जावे, कारण एकदम काय?
प्रेरणाभूमीला.
प्रेरणाभूमीला आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाहावं जावे, कारण एकदम शोभिवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणी आमच्या मामाश्रीच्या माध्यमातून उभारण्यात आलेला आहे. तर आज खरंच आनंद या ठिकाणी होत आहे की एकीकडे चळवळ चालू आहे, एकीकडे आपला उद्योगधंदा सुद्धा मामाश्री चांगल्या पद्धतीने करतात. तर मामाश्री, तुमच्या या नवीन ट्रॅक्टर घेतल्याबद्दल आपल्या भाषाकडून तुम्हाला शुभेच्छा आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेबांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि आमच्या मामाश्रीला एक विनंती करतो की दोन शब्द आपण या ठिकाणी बोलावे.
अरे आता.